फक्त 150ला ही मॅक्सी आहे. हे सुद्धा 250 रुपयाला, 550 रुपयाला. हॅलो, मी स्नेहा गावकर. मज्जा पिंकमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी आले आहे हिंदमाता दादर येथे momai Krupa या दुकानाला भेट द्यायला. बरं, इथे महिलांसाठी night wear suit, maxi, gown, petticoat हे सगळं काही स्वस्तात मस्त दरात उपलब्ध आहे आणि हे ठिकाण आहे गोल्ड मोहर मिलच्या अगदी समोर शिवनेरी बिल्डिंगमध्ये. चला तर मग पाहूया त्यांच्याकडे नेमकं कोणकोणतं कलेक्शन आहे.
या.
हाय, नमस्कार. तर आज आपल्यासोबत आहेत मोमाई कृपाचे ओनर.
नमस्कार.
गेली 5 वर्ष ते इथे हे दुकान सांभाळत आहेत. आपण त्यांनाच विचारूया की त्यांच्याकडे असं कोणतं कलेक्शन आहे जे महिलांसाठी आहे आणि अगदी योग्य आणि कमीत कमी किमतीत आहे. सुरुवात कितीपासून होते मॅक्सीची?
कमीत कमी 150 पासून स्टार्ट आहे.
फक्त 150ला ही मॅक्सी आहे जी घरी वापरू शकता.
हो, आणि
अगदी कॉटन आहे, धुतल्यानंतर काही त्याचा कलर वगैरे जाणार नाही ना?
थिक, काही प्रॉब्लेम नाही. हा थिक कॉटन आहे.
ओके,
सॉफ्ट कॉटन पण वेगळा असतो. हे मोठा कॉटन असतो, जाड जाड कपडा आहे.
हे थोडं जाड कपडा आहे, जाड कॉटन आहे.
हो.
त्याला साईडने अशी बॉर्डर सुद्धा आहे.
हो,
आतून आपण याची शिलाई बघूया.
सिंगल स्टिच असते.
शिलाई पण सिंगल शिलाई आहे.
हा, साईड पॉकेट आहे.
साईड पॉकेट सुद्धा त्यांनी दिलंय. म्हणजे खूप सारे ऑप्शन्स एकाच गोष्टीत आणि 150 रुपयाला खूपच रिझनेबल प्राइस आहे. याच्यात काही कलर्स ऑप्शन्स आहेत का?
हो, कलर ऑप्शन्स आहेत.
रोज वापरायचे असतील, घरी घालायचे असतील, जास्त महागडे मॅक्सी नको असतील तर एकदम अफोर्डेबल प्राईजमध्ये या मॅक्सी आहेत ज्या तुम्ही घेऊ शकता आणि कॉटन आहे. त्यांनी आपल्याला खूप छान अजून ऑप्शन्स दिले आहेत जे 250 पासून त्याची सुरुवात होते. 150 नंतर त्यांनी आपल्याला खूप चांगलं अजून एक प्रोडक्ट दाखवलं आहे जे 250 रुपयाच्या भावात आहे. एकदम सॉफ्ट आहे, सॉफ्ट कॉटन आहे. त्याची लेंथ सुद्धा फुल आहे, घेर आहे त्याला चांगला, उंचीला सुद्धा चांगली आहे आणि डिझाईन आहेत. याच्यामध्ये ऑप्शन्स आहेत आपल्याला, वेगवेगळे डिझाईन पॅटर्न्स आहेत. आणि हे सुद्धा 250 रुपयाला, याच्यावर आरशांचा वर्क केलेला आहे. त्यानंतर त्यांच्याकडे आहे 300 रुपयाला मॅक्सी, त्याहून सॉफ्ट कपडा आहे आणि थोडं क्वालिटी ह्याची खूप चांगली आहे आणि हा कपडा अजून भरतो, कलर जाणार नाहीये.
मोठा होतो. First wash, salt wash
पहिलं जे वॉश आहे ते सॉल्ट वॉश असेल आणि यावर त्यांनी Extra interlock सुद्धा दिलाय.
plus interlock.
साईड पॉकेट याला सुद्धा आहे आणि खूप चांगला घेर आहे, उंचीला पण आहे ही मॅक्सी.
हे फ्री साईज, स्टार्टिंग साईज सर्वांना होते.
ओके, त्यांच्यासाठी पण तुमच्याकडे काही ऑप्शन्स आहेत का?
एकदम जे हेल्दी असतात XXL. हो, येस.
हे
हे XXL, हे जे 46 असतं त्याच्यानंतर 42, 52 येतात.
ओके, हे 46 आहे ना.
हो, नॉर्मल.
याची काय रेंज आहे?
450 pure cotton.
450.
Yes.
Pure cotton आहे हे. कपडा तर खूपच छान आहे यांचा, जाड कपडा आहे.
याला पण साईड पॉकेट.
शिलाई तुम्ही बघू शकताय, इंटरलॉक केलेला आहे आणि खूप जाड कपडा आहे याचा सुद्धा. आणि हा कपडा सुद्धा भरतो.
हो,
कलर पहिलं जे आहे ते सॉल्ट वॉश याचंही सुद्धा असेल.
येस.
काय असतं बाटिक मध्ये?
हे कसं आहे, प्युअर कॉटन असतो, कोणत्याही सीझनला तुम्ही यूज करू शकता.
आणि ओके,
आणि कापड कसं आहे, अजून जाड असतो आणि कम्फर्टेबल असतं.
हां हां हां,
हे जे वापरताय दुसरं कोणताही म्हणजे ह्याला सोडून.
हा बाटिकचा थोडा ट्रेंड सध्या सुरू आहे,
हो,
तुम्ही पाहू शकताय. खूप थंड म्हणजे सॉफ्ट आहे आणि ऑल सीझन यूज आहे, तुम्ही कधीही वापरू शकता.
ऑल सीझन यूज आहे तसं.
रेग्युलर घालायला या खूप चांगले ऑप्शन्स आहेत. हे याची काय रेंज आहे?
250 starting, normal size.
250 starting. हां, याच्यात पण क्वालिटी असते बाटिकमध्ये.
Yes yes.
बाटिकमध्ये सुद्धा त्यांच्याकडे क्वालिटी आहे आणि क्वालिटीनुसार त्याची प्राइस रेंज आहे ती बदलतीये. तर बघूया आपण त्यांच्याकडे बाटिक मधला दुसरा ऑप्शन काय आहे.
एक हे क्वालिटी 250ची आहे, मग हे येणार 350.
काय फरक आहे दोघांमध्ये?
कापड हा थिक असतो आणि प्लस मागे पुढे प्लीट्स असतात, इंटरलॉक सकट, साईड पॉकेट सकट.
गळ्याजवळचा जो पॅटर्न आहे तो थोडा वेगळा आहे, कपड्यामध्ये फरक आहे, जाणवतोय तो ऍक्च्युली.
येस,
त्यांच्याकडे फॅन्सी गाऊन मध्ये सुद्धा ऑप्शन्स आहेत, तुम्ही बघू शकताय किती सुंदर याची डिझाईन आहे. ड्रेस वाटतो ऍक्च्युली तो मला, म्हणून मी त्यांना काढायला लावलं. कोयरीची नक्षी आहे त्याच्यावर. कपडा तर खूप छान आहे. कितीला आहे?
प्युअर 550.
550 रुपयाला. त्यांच्याकडे अजून दोन ऑप्शन्स आहेत. हे थोडं अजरक टाईप वर्क आहे आणि त्यावर वर्क केलंय. सो वर्कला सुद्धा त्यांनी कपडा लावलाय, आतून अस्तर आहे, त्यामुळे ती शिलाई काही बाहेर येणार नाहीये. याची रेंज सुद्धा 550 रुपयेच आहे. मला ही खूप आवडली आहे मॅक्सी. ही स्ट्रेट मॅक्सी आहे, खूप जाड आणि खूप सुंदर आणि स्मूथ कपडा आहे. कॉटन नाही आहे ऍक्च्युली हे, पण खूप क्रेप कापड आहे, इंटरलॉक आहे आणि खूप छान आहे.
कॉटन नाही, क्रॅप कापड आहे आणि याला पण इंटरलॉक सकट आहे.
ट्रान्सपरंट नाही आहे, ठीक कपडा आहे.
हां, ठीक आहे थोडा.
आणि अजून एक त्यांनी दाखवलं की जे फ्लरी आहे थोडी मॅक्सी, ही डिझायनर थोड्या लुकमध्ये लाईट कलरमध्ये कोणाला हवी असेल तर हा एक ऑप्शन चांगला आहे त्यांच्याकडे. PGKD हे त्यांचं स्वतःचं ब्रँड आहे, ते स्वतःच मॅन्युफॅक्चरिंग आहे त्यांचं कंपनी.
येस,
कुठे मॅन्युफॅक्चरिंग कंपनी आहे तुमची?
इथेच मुंबईलाच.
मुंबईतच आहे. नुकत्याच आई झालेल्यांसाठी सुद्धा इथे ऑप्शन खूप चांगले आहेत. फीडिंग गाऊन आहे, पाहू शकताय ते झीप आहे आणि त्याला व्यवस्थित डबल शिलाई केलेली आहे.
कपडा हा कॉटनच आहे ना?
Yes, pure cotton.
Pure कॉटनचा आहे. काय रेंज आहे याची साधारण?
350.
350 रुपये फक्त. तुम्ही पाहू शकता. ते असं ऍक्च्युली दिसत पण नाहीये, ते व्यवस्थित त्यांनी कव्हर केलेलं आहे. आणि फ्री साईज आहे याची सुद्धा. 350 रुपयाला हे फक्त आहे. याच्यामध्ये कलर्स आणि ऑप्शन्स आहेत ना.
Yes.
त्यांच्याकडे कॉटन मिडीचा सुद्धा एक चांगला ऑप्शन आहे. फुल लेंथ वाल्या मॅक्सी त्यांना नको असतील तर मिडीचा हा छान ऑप्शन आहे.
Shirt gown
सुंदर आहे, छोटीशी. कितीला आहे?
250, pure cotton.
250, pure cotton. याच्यामध्ये खूप सारे ऑप्शन्स आणि कलर आहेत, पॅटर्न सुद्धा आहेत त्यांच्याकडे.
याच्यामध्ये पण सेम.
सगळ्या त्यांच्या गाऊन आहेत त्यांच्यामध्ये इंटरलॉक केलेला आहे. फॅशनेबल मिडी दाखवली आहे. हा कपडा कोणता आहे?
होजियरीच आहे.
होजियरी. आणि याची रेंज इथे तुम्ही बघू शकता, ही स्मॉल साईज आहे.
550.
साईज नुसार असतं, S, M, L.
भेटेल. ह्याच्यामध्ये साईज आहे, ह्याच्यामध्ये फ्री साईज असते, ह्याच्यामध्ये साईज भेटेल.
Free size आहे. कॉटनमध्ये तुम्ही घ्यायला गेलात तर फ्री साईज आहे आणि होजियरी कपड्यात तुम्ही घ्यायला गेलात तर त्यांच्याकडे साईज अवेलेबल आहेत S to XXXL पर्यंत.
हो, 3XXL.
डिझायनर आणि फॅन्सी थोडे चांगल्या रेंजमधले सुद्धा इथे गाऊन उपलब्ध आहेत. काय रेंज आहे याची?
750 आहे, हेवी अल्फाईन कापड.
तुम्ही पाहू शकताय, फोटो आहे हा, मी तुम्हाला दाखवते पुढून. त्यांच्याकडे अजून एक ऑप्शन आहे नाईट वेअरसाठी, जो आहे कॉर्ड सेट. कॉर्ड सेट त्यांच्याकडे कोणत्या पॅटर्नचे आहेत, कोणत्या कपड्यातले आहेत? हा कोणता कपडा आहे?
सॉफ्ट रेऑनमध्ये.
सॉफ्ट रेयॉन,
हां, थंड कापड असतो, गरम वगैरे काय नाही होत याच्यात.
थंड कपडा आहे.
ह्याच्यामध्ये पण साईज अवेलेबल आहे, L to XXL.
याच्यामध्ये फुल हँड असतात का?
3/4 येणार.
3/4 आहे, शॉर्ट नाही हा तो.
येस, शॉर्ट नाही त्याच्यात.
कितीला असतं हे?
600, 650 वेगवेगळे मटेरियल वाईज.
600 रुपये.
हो हो.
हा 600 रुपयाचा आहे. होजियरीमध्ये जो आपण मगाशी मिडी पाहिला तोच हा कपडा आहे.
पूर्ण सेट आहे, नाईट सूट, शॉर्ट नाईट सूटमध्ये.
हा हात हे आहे ना, शॉर्ट आहे.
येस.
याचे शॉर्ट हँड्स आहेत, तुम्ही पाहू शकता.
ह्याच्यामध्ये दोन बटन, फुल बटन्स पण येऊ शकतात.
ओके, वेगवेगळ्या पॅटर्न्स आहेत आणि याच्यात सुद्धा साईज आहे S to XXXL.
XXL.
वेगवेगळे पॅटर्न्स, कलर्स, साडीमधले पेटीकोटचे सुद्धा चांगले ऑप्शन्स आहेत यांच्याकडे आणि ते सुद्धा फक्त 130 रुपयांपासून तुम्ही पाहू शकताय. विदाऊट फ्रील आहे हे, हे विथ फ्रील आहे आणि हे शेपवेअर आहे जे 200 रुपयाला आहे.
शेपवेअर साटिनमध्ये.
सॅटिन कपडा आहे याचा.
हे नॉर्मल सर्वांना होणार, कलर असतो फक्त XXL नाही होणार, नॉर्मल बॉडीला सर्वांना होणार.
याच्यामध्ये कलर असतो होईल ना? ओके. आणि हे फ्री साईज आहे ना?
फ्री साईज आहे, XL आहे, सर्वांना होतो.
हे कॉटनचे पेटीकोट आहेत विथ नाडी आहे त्याला, जे आहेत 130 रुपयाला फक्त. फ्रील तुम्ही बघू शकता, खूप साईज मोठी आहे आणि चांगला आहे, लेंथला पण चांगला आहे.
आणि कपडा खूप चांगला आहे, तुम्ही पाहू शकता. कॉटन आहे, सॉफ्ट कपडा एकदम. 130 रुपयांपासून इथे पेटीकोट सुरू होत आहेत, तर 150 रुपयांपासून मॅक्सी सुरू होत आहेत. तर हे शॉप आहे दादर हिंदमाता येथील momai Krupa हे शॉप आहे. गोल्ड मोहर मिलच्या अगदी समोर शिवनेरी बिल्डिंगमध्ये आणि गेट नंबर 2 आहे, ग्राउंड फ्लोअरलाच हे शॉप आहे. आणि खूप चांगले ऑप्शन्स, खूप चांगले नाईट वेअरचे ऑप्शन्स इथे तुम्हाला उपलब्ध आहेत. तर तुम्ही या दुकानाला नक्की भेट द्या आणि मज्जा पिंक या चॅनलला लाईक, फॉलो, सबस्क्राईब करायला विसरू नका.